नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था प्रणित आंदोलनचं नवनिर्वाचित अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांचा दिव्यांग आयुक्तालयासमोर धरणे आंदोलन. महाराष्ट्रातील दिव्यांग आयुक्त चौकशी करीत नसून महाराष्ट्रात एकूण 963 दिव्यांग शाळा असून बोगस विद्यार्थी संख्या दाखवून शासनाच्या अनुदानाची लूट केली जाते.
बच्चू भाऊ अंगार है, अपना भिड़ू।
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
आज श्री धर्मेंद्र हे जे प्रहार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हे जे प्रहार संघटनेचे सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी आणि दिव्यांग बांधव भगिनी आणि काही जे दिव्यांग नसलेले असेही काही लोक इथे आलेले आहेत, त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते आम्ही घेतलेलं आहे आणि हे निवेदन आम्ही शासनाकडे पाठवून याचा वैयक्तिकरित्या सुद्धा आम्ही पाठपुरावा करू की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या कशाही करून मार्गी लागतील आणि त्यांना न्याय मिळेल. या व्यतिरिक्त त्यांनी बरेच अनौपचारिक चर्चेत बरेच मुद्दे मांडले, ते सुद्धा आम्ही दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. एवढंच मी ग्वाही देतो. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा साहेबांसाठी.
चला.
हा, थांब थांब.
Thank you, thank you.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.